आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सांगोला शहरातील सामाजिक कार्यकर्ते सोनार समाज अध्यक्ष अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र मातोश्री प्रतिष्ठान सराफ असोसिएशनचे माजी अध्यक्ष उद्योगपती अक्षय भैया महामुनी यांचे त्यांच्या कार्यकर्त्यांसह माजी आमदार दीपकाबा सावखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करण्यात आला हर्षदा लॉन्स येथे सात ऑक्टोबर सोमवार रोजी हा जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर शहराध्यक्ष ताणजी काका पाटील शिवाजी नाना बनकर युवक तालुकाध्यक्ष अनिल नाना खटकाळे माजी नगरसेवक सतीश सावंत शहराध्यक्ष रवी चौगले आदी मान्यवर उपस्थित होते या कार्यक्रमाची सुरुवात माजी आमदार दीपकाबा साळुंखे पाटील यांच्या कार्यालयापासून मोटरसायकल आणि चारचाकी वाहनांची भव्य रॅली हर्षदा लावून येथे काढण्यात आली यावेळी महामुनी यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं माजी आमदार दीपकाबास साळुंखे पाटील यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला सत्कार संपन्न झाल्यानंतर व्यासपीठावरून बोलताना आमचे आमदार दीपक आबा साळुंके पाटील म्हणाले आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लोकांना विशेषतः तरुणांना विविध प्रलोभने आणि आश्वासने दिली जात आहेत तरी अशा खोट्या आश्वासनाला बळी न पडता माझ्यावर आणि माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अक्षय महामुनी यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला याबद्दल मी त्यांचं कौतुक आणि आभार व्यक्त करतो त्यांचे पक्षात स्वागत करत आहे तसेच माझा पक्ष आणि व्यासपीठावरील उपस्थित असणारे मंडळी हे एक कुटुंबच आहे या कुटुंबातील सदस्य अक्षय महामुनी आणि त्यांचे कार्यकर्ते झाल्यानं यापुढे त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात आपण हक्कानं सहभागी होऊ असे यावेळी आबांनी सांगितले त्यानंतर महामुनी यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश दीपक आबांच्या हस्ते घेण्यात आले या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमावेळी सोनार समाजाच्या महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष रोहिणीताई कस्तुरे शिवाजी नाना बनकर ॲडव्होकेट महादेव कांबळे गिरीश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले यावेळी सूत्रसंचालन प्राध्यापक मनोज उकळे सर यांनी तर आभार प्रदर्शन अक्षय महामुनी यांनी केले या पक्षप्रवेश कार्यक्रमाला मिणाज खतीब सौ रेखा भोसले निसार शेख नितीन काटे अमीन शेख अनिल सावंत गजेंद्र गेजगे अब्बास मुलानी गीतांजली महामुनी प्राची महामुनी प्रगती महामुनी बाळासाहेब पंडित सीताराम पंडित अशोक पंडित प्रसाद पंडित सीताराम वेदपाठक शशिकांत वेदपाठक गजेंद्र गेजगे अभिजित गेजगे कृष्णा गेजगे प्रतीक भोसले शंकर गेजगे अंकुश गेजगे सागर शिणगारे विनोद शिणगारे कुमार शिणगारे बंडूगडदे समाधान मिसाळ आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते दीपक आबांचं खंबीर नेतृत्व तालुक्याला दिशा देऊ शकतं सध्या सांगोला तालुक्यात अनेक नेत्यांचे पेव फुटलेत निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अनेक नेते रात्र थोडी आणि सोंगे फार करू लागलेत परंतु सांगोला तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर खऱ्या अर्थाने दीपकाबा साळुंखे पाटील यांच्याशिवाय आज तालुक्याला पर्याय उरला नाही त्यामुळे त्यांनी या तालुक्याचं नेतृत्व करावं आम्ही सर्व तरुण खंबीरपणे आबांच्या पाठीशी उभा राहू मान्य अक्षय महामुनी युवा नेते सांगोला